आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
रामकृष्ण हरी. न्यूज अनकटच्या सर्व प्रेक्षकांना आषाढी एकादशीच्या मनपूर्वक शुभेच्छा आणि महाराष्ट्र अपडेट्समध्ये तुमचं स्वागत. सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. बाळासाहेब ठाकरे जिवंत असताना 70 ते 74 जागांच्या पुढेही शिवसेना जात नव्हती, संजय गायकवाड यांची ठाकरे ब्रँडवर टीका. पुण्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात जय भीम संघटनेचे निषेध आंदोलन. उद्धव ठाकरे हे दादा कोंडकेंच्या रोलमध्ये दिसलेत, भाजप आमदार परिणय फुके यांची ठाकरे बंधूंवर टीका. आणि जनता ठरवणार कोण मैदान गाजवणार, हसन मुश्रीफांचा ठाकरे बंधूंच्या मेळाव्याला टोला. नमस्कार, मी प्रज्ञा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. ठाकरे नावाचा ब्रँड असता तर बाळासाहेब ठाकरे जिवंत असतानाच 288 जागा निवडून आल्या असत्या, त्यावेळी 70 ते 74च्या पुढे शिवसेना जात नव्हती, असं विधान शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी केलंय. आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे भाऊ एकत्र आल्यानं काही फरक पडणार नाही, वेळ निघून गेलीय, अशी टीकाही संजय गायकवाड यांनी केली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जय गुजरात अशी घोषणा दिल्यामुळे महाराष्ट्रातील जनतेच्या भावना दुखावल्यात असा आरोप करत जय भीम संघटनेनं पुण्यात निषेध आंदोलन केलंय. हे आंदोलन स्वारगेटच्या मुख्य चौकात झालंय. आंदोलनात कार्यकर्त्यांनी केम छो शिंदे साहेब असं फलक हातात धरलं होतं. या आंदोलनात संघटनेचे प्रदेशाध्यक्ष करण गायकवाड, शहराध्यक्ष जयभीम कांबळे, प्रदेश सचिव हनुमान सर सोनवणे आणि युवक उपाध्यक्ष रोहन भाऊ ठोसर सहभागी झाले होते. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी निश्चितच जी खालची भाषा वापरली ती भाषा माणसाला आणि महाराष्ट्राला शोभणारी नाही, दोघांनी थोडं भान ठेवून वागलं पाहिजे, अशी प्रतिक्रिया आमदार परिणय फुके यांनी दिली आहे. उद्धव ठाकरे हे दादा कोंडकेंच्या रोलमध्ये होते. दादा कोंडकेंसारख्या डबल मिनिंग ते भाषणात बोललेत. उद्धवजींनी आता दादा कोंडकेंचे पिक्चर्स पाहणं बंद केलं पाहिजे, असा टोला फुके यांनी उद्धव ठाकरेंना लगावलाय.
आज मी दोघंही नेत्यांचे, राज ठाकरेजींचे आणि उद्धव ठाकरेजींचं भाषण ऐकलं.
यूट्यूबवरच ऐकलं आणि निश्चितच ज्या प्रकारची खालची भाषा राज ठाकरेजी आणि उद्धव ठाकरेजी बोलत होते, हे खरं म्हटलं तर मराठी माणसाला शोभनीय नाही आहे, महाराष्ट्राला हे शोभनीय नाही आहे. इतके मोठे नेते आहेत, उद्धवजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आलेले आहेत आणि निश्चितच दोघेही आपल्या आपल्या पक्षाचे प्रमुख आहे. यांनी मला असं वाटतं की थोडं भान ठेवून वागले पाहिजे. समाज या लोकांना बघत असतात, नेत्यांना बघत असतात आणि या सगळ्या प्रकारची भाषा त्यांनी वापरली नाही पाहिजे. आणि उद्धवजी तर आज मला असं वाटतं दादा कोंडकेच्याच रोलमध्ये होते, कारण आज दादा कोंडकेसारखे डबल मिनिंगच्याच गोष्टी अनेक गोष्टी त्यांनी भाषणात बोलले. तर मला असं वाटतं की उद्धवजींनी आता दादा कोंडकेचे पिक्चर पाहणं बंद केले पाहिजे, कारण आता काहीतरी त्यांच्या भाषणामध्ये त्या दादा कोंडकेचे सगळं डबल मिनिंगचं जे शब्द आहेत त्या प्रकारचे येऊन राहिले.
ठाकरे बंधूंचा कसा मेळावा झाला तो संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलाय. ठाकरे बंधूंना एकत्र येण्यासाठी सर्वांनीच शुभेच्छा दिल्यात, त्यासाठी त्यांनी अनाभाका घेतल्या आहेत. पण जनता ठरवणार कोण मैदान गाजवणार, अशा शब्दात वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी ठाकरे बंधूंच्या मेळाव्यावर टीका केली आहे. तर सत्तेच्या केंद्रबिंदूवर बोलल्याशिवाय त्यांना पुढे जाता येणार नाही, त्यामुळे ठाकरे बंधूंकडून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांवर टीका होत असल्याचं आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी म्हटले. राज्यात शासनानं हिंदी सक्तीचा जीआर रद्द केल्यानंतर दोन्ही ठाकरे बंधूंनी आनंदोत्सव मेळावा घेतला. यावर हसन मुश्रीफ आणि प्रकाश आबिटकर यांनी कोल्हापुरात माध्यमांशी बोलताना प्रतिक्रिया दिली आहे. कोल्हापुरातील CPR रुग्णालयात आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते आरोग्य सुविधांचा शुभारंभ संपन्न झालाय. त्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधलाय.
परत मी सांगेन की राज्यामध्ये आणि देशामध्ये, देशामध्ये नाही पण या महाराष्ट्रामध्ये मात्र वेगवेगळ्या पद्धतीच्या आघाड्या होत असतात. राजकीय दृष्ट्या आपल्या आपल्या भूमिका आपल्या आपल्या सोयीप्रमाणे प्रत्येक माणूस घेत असतो आणि सांगत असतो. मला असं वाटतंय की आताची त्यांची भूमिका ही राजकीय दृष्ट्या त्यांच्या दृष्टीने योग्य आहे. आता राहिला भाग दुसरा की याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांना टार्गेट करायचं ते करावंच लागेल.
मराठी माणसांचा हा विजय असं म्हणत तो आजचा.
नाही, आता तो मेळावा काय झाला हे आपण सगळ्यांनी बघितलेला आहे. आता ज्यासाठी ते एकत्र आलेले आहेत आणि ते एकत्र राहायचं आहे असं त्यांनी अनाबाका घेतलेले आहे, तर मला वाटतं सगळ्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत त्या दोन भावांना एकत्र यायला. शेवटी जनता ठरवणार आहे की हे मैदान कोण मारणार आहे आणि आम्हाला विश्वास आहे की हे मैदान युती मारणार.
पहाटे वासुदेव आला रे वासुदेव आला म्हणत परिसर प्रसन्न करणारी महाराष्ट्राची अनोखी परंपरा आजही टिकून आहे. यावेळी अनेक वारकऱ्यांनी या पारंपरिक कलेबद्दल आणि वासुदेवांबद्दल आपल्या भावना व्यक्त केल्यात. पिढ्यानपिढ्या चालत आलेली ही संस्कृती आजही समाज मनावर अधिराज्य गाजवत आहे. आमची प्रतिनिधी साक्षी पांचाळ हिनं एका वासुदेवाशी विशेष संवाद साधत त्यांचे अनुभव जाणून घेतलेत.
या वारीमध्ये आणखीन एक परंपरा जी आहे ती आपल्या महाराष्ट्रामध्ये रुजू आहे आणि त्यामध्ये एका वेगळ्या पद्धतीने विठुरायाची, त्या पांडुरंगाची जी आराधना आहे ते हे वासुदेव करत असतात. विठ्ठलाची भक्ती करताना काय भावना घेऊन तुम्ही मनामध्ये या वारीमध्ये सामील होता?
वारीमध्ये सामील होत म्हणजे का सौच म्हणून सामील होतो आम्ही. आनंद वाटतो आम्हाला वारीच्या आल्यावर.
तुम्ही पुण्याचेच आहात का दुसरीकडून आला आहात?
धाराशिवच आहे. हा, धाराशिव.
धाराशिवचा आहात. प्रस्थानापासून तुम्ही वारीमध्ये आहात का?
हा, प्रस्थानपासून वारीमध्ये आम्ही.
आणि या वर्षी सुद्धा होता का आधीपासून करताय?
आता 2 वर्ष झालं वारी करतो मी.
कसा अनुभव आहे?
एकदम हे चांगला आहे.
येताना जाताना जे वारकरी असतात तर त्यावेळेस त्यांच्यासोबत संवाद साधताना, बोलताना, ते जेव्हा तुमच्या समोर येतात त्यावेळेस तुम्हाला कसं वाटतं?
आनंदाची गोष्ट वाटते. काय 10-5 रुपये देते, उद्धार करून घेतात नाही की पुढे.
विठ्ठलाच्या भेटीला जी आस असते, ओढ असते, त्यासाठी तुमच्या मनामध्ये तुम्ही तयारी कशी करता?
अशी आनंदाने तयारी करून येतो घरून आम्ही येताना. पांडुरंगाची भेटीला जायचं म्हणजे माहेरघर आमचं, पांडुरंगाचं जावं असं आहे.
तुम्ही वारीमध्ये जेव्हा वासुदेव ही परंपरा बघता तर वारीमध्ये एक वेगळाच उत्साह निर्माण होतो, तर यांना बघून तुमच्या मनात काय भावना येतात?
आम्हाला जुन्या संस्कृतीचं दर्शन घडतं आणि हे आता मुलांना फार कमी पाहायला मिळतं, त्याच्यासाठी मग आम्ही मुलांना हे पाहण्यासाठी वारीत घेऊन येतो.
निश्चितच, कारण आता ही जी परंपरा आहे ती सांस्कृतिक परंपरा आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा अनेक परंपरा आहेत, तर यामध्ये जी तरुण पिढी आहे तुम्ही त्यांना सुद्धा घेऊन आला आहात. तुम्हाला वासुदेव यांना बघून कसं वाटतं वारीमध्ये?
खूप छान वाटतंय की पहिल्यांदा आम्ही आलो तर सगळं दर्शन बघून खरंच खूप छान वाटतंय. संस्कृती कळतीये की मराठी संस्कृती काय आहे, सगळ्या गोष्टी नव्याने कळतायत आम्हाला आणि अनुभवायला पण मिळतात.
वासुदेव आला रे वासुदेव आला हे जेव्हा आपण बोल त्यांच्याकडून ऐकतो तेव्हा तुम्हाला कसं वाटतं?
छान वाटतं.
हे फक्त आम्ही म्हणजे ह्या मुलांनी फक्त ऐकलं होतं, आता ते प्रत्यक्षात बघतात ह्याचा आनंद होतो. सांग तुला.
सांग.
हो, मला आनंद खूप होतोय.
निश्चितच अशा ज्या छोट्या छोट्या परंपरा आहेत, वासुदेव जे आहेत ते दारोदारी आपल्या घरी येतात, तर भिक्षा मागणारे जे हे लोक असतात त्यांच्याकडून सुद्धा आपण निस्वार्थाने या विठुरायाची, पांडुरंगाची कशी भक्ती केली पाहिजे याचंच एक वेगळ्या पद्धतीचं उदाहरण आपल्याला हे वासुदेव देत असतात.
यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. पाहत रहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
नो फिल्टर, नो बायसनेस, बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता न्यूज अनकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. जालन्यातील शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट घोंगावत आहे. मागील 15 दिवसांपासून पावसानं दडी मारल्यानं शेतकरी चिंतेत पडले आहेत. पावसाअभावी पेरणी झालेली कापूस, सोयाबीन आणि तुरीची पिकं माना टाकत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट निर्माण झाले. मागील 15 दिवसांपासून जालन्यात पावसानं दांडी मारली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणी केलेली पिकं आता पाण्याअभावी सुकत असून शेतकऱ्यांच्या नजरा आता आभाळाकडे लागल्यात.
15 दिवस झालेले पाऊस पडत नाही, काही नाही. शेतकऱ्यांनी माल आपले पेरून ठेवलेले सोयाबीन आज मान टाकत आहेत. कापसाचे तेच आहेत, तुरीचे पण तेच होत आहे शेतामध्ये. जेव्हा पाहिजे तेव्हा पाऊस पडला नाही. उन्हाळ्यामध्ये पावसाची गरज नव्हती तेव्हा मशागत करायची होती शेतकऱ्यांवर, तेव्हा पावसाने शेतकऱ्यांना मशागत करू दिली नाही व्यवस्थित. त्याच्यानंतर कसं तरी उघाड झालं, शेतकऱ्यांनी गडबड करून मशागत केली, पेरण्या करून घेतल्या गडबड करून. पण गडबडीमध्ये आज शेतकरीच अडचणीत आलेला आहे, कारण गडबडीमध्ये पेरण्या झाल्या, सगळ्या गोष्टी झाल्या आणि आज जेव्हा पावसाची आवश्यकता आहे तेव्हा आज पावसाने पाठ फिरवलेली आहे. त्याच्यामुळे सर्व शेतकरी आज अडचणीत आलेले आहेत. लाखो रुपयाचे बी बियाणे, खत हे शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतामध्ये टाकलेले आहेत आणि अशा या वातावरणामध्ये आता शेतकऱ्यांना काय करावं ते सुचत नाही. शेतकऱ्यांच्या पुढे आता दुबार पेरणीचं संकट सुद्धा उभं राहण्याची शक्यता आहे जर पाऊस जर लवकरात लवकर नाही पडला तर.
गोंदिया येथील एका खासगी रुग्णालयात शारीरिक तपासणीसाठी आलेल्या एका रुग्णास अचानक हृदयविकाराचा तीव्र झटका आला. मात्र उपस्थित असलेले हृदयरोगतज्ञ डॉक्टर गायधने यांनी तत्परता दाखवीत काही सेकंदातच CPRच्या मदतीनं अत्यंत वेगानं उपचार सुरू केले. या तात्काळ आणि प्रभावी उपचारांमुळे रुग्णाला शुद्ध आली आणि त्याचं प्राण वाचलेत. वेळेवर दिलेली वैद्यकीय मदत यामुळे त्या रुग्णाला नवीन जीवन मिळालं. यामुळेच डॉक्टर गायधने यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
Sir, basically आमच्याकडे एक 44 इयर्स ओल्ड मेल आले होते. त्यांना मागच्या 10 दिवसापासून छातीत दुखणं सुरू होता, पण त्यांनी ती ॲसिडिटी असे कन्सिडर केलं. तसं बघितलं तर या रुग्णाला सिगारेट स्मोकिंग ही एक सवय होती. बाकी ॲज सच BP, sugar किंवा कोलेस्ट्रॉल असे नोन आजार नव्हते, पण ते खूप हेवी स्मोकर होते. तर जे मागच्या 10 दिवसाआधी त्यांना छातीमध्ये दुखणं भारी सुरू झालं, त्यांनी ते ॲसिडिटी कन्सिडर केली आणि ॲसिडिटीच्या गोळ्यांवर काढलं. त्याच्यानंतर जे अचानक छातीत तीव्र वेदना सुरू झाल्या, त्याला पण ते पुन्हा ॲसिडिटी समजूनच आमच्याकडे आलेत. त्यांना आल्या आल्या लगेच आम्ही इकोला घेतलं आणि इको करताना मी बघितलं की अचानक त्यांची हृदयाची गती, मी त्यांच्याशी कंटिन्युअस बोलतच होतो आणि बोलता बोलता बघितलं की ते निरुत्तर झालेत, अचानक शून्य झालेत आणि इकोमध्ये त्यांची हृदयाची गती ठप्प पडली. मी त्वरित त्यांना CPR देऊन आणि 3 DC shock देऊन त्यांना आम्ही जिवंत केले.
या बातमीसह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत राहा News Uncut.
ताल वाजे मृदंग वाजे वाजे हरीचा वीणा, माऊली निघाले पंढरपूर, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. विठुरायाचं नाव घेतलं की डोळ्यासमोर उभं राहतं थेट पंढरपूर आणि फक्त माऊली माऊलीचा नाद कानात घुमू लागतो. यंदाच्या वारीचा सुंदर मिलाप आम्ही घेऊन येणार आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. जुन्या मुंबई पुणे महामार्गावर बोरघाटात अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबट्याचा जागीच मृत्यू झालाय. मुंबई पुणे एक्सप्रेसवरील बोरघाट परिसर आणि गारमाळच्या घनदाट जंगलात जंगली प्राणी आहेत. त्यातच बोरघाटात रस्ता ओलांडत असताना बिबट्याला अज्ञात वाहनाची जोरदार धडक बसल्यानं बिबट्याचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेची माहिती मिळताच बोरघाट पोलीस, खोपोली वन विभागाचे अधिकारी, हेल्प फाउंडेशनचे सदस्य आदी घटनास्थळी तात्काळ दाखल झाले. घटनास्थळाची पाहणी करून पुढील कारवाई करण्यात आली आहे. जालन्यात वन्य प्राण्यांकडून पिकांची मोठ्या प्रमाणात नासाडी केली जात आहे. जालना तालुक्यात खरीप हंगामात 42,195 हेक्टर क्षेत्रावर सोयाबीन पिकांची पेरणी झाली आहे. दरम्यान उगवलेल्या कोवळ्या पिकांची वन्य प्राण्यांकडून मोठ्या प्रमाणावर नासाडी केली जाते. सोयाबीन पिकाची मोठ्या प्रमाणात नासाडी होत असल्यानं शेतकरी चांगलेच संकटात सापडलेत. पुण्यातील बुधवार पेठ परिसरात पोलिसांनी केलेल्या कारवाईत बांगलादेशी नागरिक असलेल्या 8 महिलांना ताब्यात घेण्यात आले. गुप्त माहितीवरून ही धडक कारवाई करण्यात आली. हे सर्व प्रकरण बेकायदेशीर मार्गे भारतात प्रवेश व देहविक्री रॅकेटशी संबंधित असल्याचा प्राथमिक संशय व्यक्त केला जातोय. या संदर्भात सामाजिक कार्यकर्त्या उज्ज्वला गवडे यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी दिनेश वडणे यांनी. पाहुयात.
फरासखाना पोलिसांनी अत्यंत उत्तम अशी कारवाई ही केलेली आहे आणि बांगलादेशी हा विषय जो आहे हा आपल्या देशाला खूप संकटात टाकणारा विषय आहे आणि अशा पार्श्वभूमीवर फरासखाना पोलिसांनी ही अत्यंत सुंदर कारवाई केलेली आहे. तर ह्या कारवाईमधून मला असं जाणवतं की आता आपला भारत देश हा बांगलादेश मुक्त नक्की होईल, बांगलादेशी मुक्त होईल असं मला वाटतंय.
ह्या ज्या महिलांना पकडल्यानंतर यांच्यावर जी पुढची कारवाई होती ती व्यवस्थितरित्या पार पडली जाते का?
हां, हीच माझी मागणी आहे की आता जे बांगलादेशी पकडले जातात पुण्यामध्ये, काय अख्ख्या भारतामध्ये बांगलादेशींचं जो सुळसुळाट होता त्याच्यामध्ये आपले पोलीस बांधव जे आहेत ते आता ॲक्शन मोडवर आलेले आहेत आणि अनेक बांगलादेशी त्यांनी व्हेरीफाय करून ते पकडलेले आहेत. परंतु याच्यामध्ये असं व्हावं की बांगलादेशामध्ये त्यांना परत पाठवण्यात यावं आणि असा करार व्हावा की पुन्हा त्यांनी भारतात येऊ नये किंवा भारतात जर आले तर एखादी शिक्षेची मोठी तरतूद ठेवली जावी आणि त्याप्रमाणे त्यांचं डिपोस्ट त्यांना केलं जावं. कारण की आपण बघतोय की बांगलादेशी रोज धरले जात आहेत, कुठे 40 कुठे 50.
या बातमीसह बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. पाहत रहा News Uncut.